नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आता अकरा वाजता आहे, अकराला बी पाच कमी आहे. तर मी का काल शेवाळ्या करून आणल्या होत्या, त्या शेवाळ्या पसरवल्या. घरातले सर्व कामं बाकी आहे. आज उशिरा उठलो होतो आम्ही आणि उशिरा उठलो आणि कृष्णा पण आला त्यात नऊ साडेनऊ वाजता, तर त्याच्यातच गप्पा मारण्यात वेळ गेला. आणि गुडिया राणी आता आंघोळ करून आली, देवपूजा बी करून घेतलेली आहे, कृष्णाने केली. आल्या आल्या त्याने आंघोळ वगैरे केली. तो म्हणे मम्मी मी देवपूजा करून घेतो, त्याने देवपूजा केली. मग बाकीचे कामं मी आवरून घेतलेले आहे. आणि त्याने कैऱ्या आणल्या गावावरनं, त्या कैऱ्यासुद्धा इथंच ठेवलेल्या आहे माझ्या. तर पिकवण्यासाठी आणलेल्या आहे त्यांनी, थोड्याशाच आणलेल्या आहे, जास्त पण नाही आहे. तर आणि शेवाळ्या मी इथं पसरवून दिल्या, हे बघा. आता त्यांना उन्हात टाकीन मी, वेळ भेटला नाही मला. तर माझी मैत्रिणीच्या पण होत्या, ती पण मी संध्याकाळीच घेऊन आली ती, त्या पण मी तिकडे पसरवल्या त्या, म्हणून घरात एवढा पसारा दिसतोय. तर आणि आज बनवणार आहे मी इडली सांबर. तर रेसिपी पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी मी इथं पूर्ण तयारी <laughs> आज बोबडं बोबडं घेते. तर हे बघा, इथं लौकी मी ना कापून घेतली,
बोबडा आवाज आलेला मला.
कापून घेतलेली आहे. तर चला इथं डाळ पण मी भिजू घातलेली आहे आणि पाणी पण मी कुकरमध्ये ठेवलेले आहे. आणि माझे ना बटाटे पडले होते मागच्या वेळेचे, तर ते बटाटे खराब होत होते, तर मी ना इथं बटाटे पण बॉईल करून घेतले पहिले. तर भांडे बी पडले माझं, सर्वच पडलं आहे, तर ते इग्नोर करा. तर हे बघा, इथं मी बटाटे बॉईल करून घेतले.
चिरून देऊ का?
ते बटाटे आहे ना संध्याकाळी कामात येतील ताई बटाट्याची भाजी करायला, पण मी ना बॉईल करून घेतले.
नाही नाही.
गरम येते, हात नको लावू त्यांना.
वडा वडा पाव पाव वडा वडा.
तर संध्याकाळी होऊन जाईल त्याची रेसिपी, भाजी वगैरे बनवून घेणार. आणि मुलांना मुलांना आहे ना बटाट्याची भाजी कशी पण माझ्या मुलांना आवडते चपात्यांसोबत. पण मग मी ते हे खाले साफ केलं ना, आपलं बटाटा ठेवायचं शिक, तर मग ते बटाटे दिसले ना, मग मी लगेच बॉईल करून घेतले. संध्याकाळचं काम मी आताच त्यांना आहे ना, आता मी ना त्याचे छिलके काढून तर फ्रीजमध्ये ठेवून दे.
मम्मा, बटाट्याची भाजी नको करू. अं, वडा.
हां ठीक आहे, जे होईन ते होईन, वडापाव हो असो काही का होईना.
अरे
तर मी त्याचे छिलके काढून आता थंड झाले का लगे फ्रीजमध्ये ठेवून देणार, तर तसेच राहणार. संध्याकाळी मला कामात येईन. वडापाव असो या भाजी असो काही का असे ना, बटाट्यांचं होऊन जाते.
नाही तर पराठे बनवू ना.
आणि संध्याकाळी आज बुधवार आहे ना, तर संध्याकाळी मला बाजारात जावं लागेल ताई.
पराठा पराठा बनवून
बाजार हां तर बाजारात जावं लागेल म्हणून काही का होईना मी करून ठेवलेले, बॉईल करून ठेवले. आणि मी त्यांना शेवग्याच्या शेंगासुद्धा बॉईल करायला ठेवून दिलेले.
तू बाजारात
तर चला मी आता आहे ना सांबारची तयारी करू का.
साफ करायचं, साफ करायचं.
कांदा आणि टमाटे वगैरे कापून घेते. तर मी ना लौकी चिरून घेतलेली आहे मस्त छिलून, ती टाकून देऊ आपण. पहिले मी ना काय करते, कुकर लावून देते आणि मग कांदे बटाटे कापते. आणि मी इथं डाळ भिजू घातलेली आहे, तुरीची डाळ घातली मी. संध्याकाळी पण आम्हाला थोडंसं एक्स्ट्रा, म्हणजे जास्त पण नाही आहे म्हणताय ना, आपल्या लौकीला पण लागून जाईल असं मीठ टाकून देते पहिलेच आणि थोडी हळद टाकते. तर मी ना आता कुकर लावून घेते, तीन शिट्ट्या काढून घेते. आणि आज ना इतका उशीर होऊन गेला मला कामांना, म्हणजे सकाळ हे तीन शिट्ट्या करून घेते, कांदे टमाटे कापून घेते आणि मग मी तुम्हाला फोडणीची तयारी दाखवते. आपलं डोश्याचं पीठ बघा किती छान झालंय, हे बघा, दाखव का बेटा. तर मला जेवढं लागतंय ना मी तेवढं आहे ना एका पातेलीत काढून घेते. आणि ना गुडियाने मिक्सरमध्ये पिसून दिलेलं आहे. मी तर तिच्याजवळ होती पण नाही, ती म्हणे मम्मी मी करून देते मिक्सरमध्ये. तशा कामांना माझी गुडिया राणी एकदम फास्ट. त्याच्यात नमक टाकलेलं नाही मी, बाकी आता नमक टाकून देते तुम्हाला.
ओय मामा खाली पडतंय, खाली पडतंय.
हां, जेवढं यूज होणार तेवढंच यूज करते ना बेटा, बाकीचं आपल्या डोशांना कामात येईल.
रात्री
रात्री हो का उद्या हे बघ, जेवढं अरे जेवढं फेनलं ना तेवढं इडल्या चांगल्या येतात.
चमचा मोठा घे. चांगलं.
थोडं पातळ होऊन गेलंय का गुडिया,
नाही तुला तसं वाटतंय ग ते.
तर त्याच्यात मी नमक टाकून घेते.
तू जास्त हलवला ना त्याला, त्याच्यामुळे.
सर मी ना पातेली गरम होऊन गेलेली आहे आणि पातेलीमध्येच बनवणार आहे सांबर. तर तेल टाकून घेते पहिले. आता ना जिरं आणि मोहरी टाकून घेते पहिले. तू कशावरती उभी आहे, पडून जाशील बरं का. तर जिरं बी टाकून घेते, कढीपत्ता टाकते, कांदा बी टाकून घेते लगेच, कारण की ते ना तेल लगे उडायला लागून जातं म्हणून.
आणि डाळ कशी झाली बघून घ्या, आपली डाळ झालेली मस्त झाली. आणि आपण हे ना शेंगा, शेवग्याच्या शेंगा होत्या ना, ते पण मी याच्यात टाकून देते.
याच्यासारखा वास येतोय. काय म्हणतात ते पाणीपुरीचं ते बनवत नाही का?
कशा? हो, त्याच्यासारखं का?
हं.
आणि घाई घाई राहिली म्हणजे मी ना अद्रक लसूणची पेस्ट जाणते, मला कंटाळा येतो. कोण आले पप्पा? आणि मी ना अद्रक लसूणची पेस्ट टाकत नाही ल पहिले, कारण की नाही ती जर टाकली ना तर तेल उडतं, म्हणून ना पहिले ना कांदा टाकायचा आणि मग पेस्ट टाकायची.
दोन आहेत ना मम्मा ते.
अरे यार, माझ्या डोळ्यात
डोळ्यात उडलं.
पूर्णच टाकून देते मी. तर मी ना इथे ना टमाटे टाकून घेते. मी ना माझ्या हाताची पप्पी घेते. मम्मी खूप छान वास येतोय, वास तुझे हात चुमते मुझे
हा, मंचुरियन सारखा वास येतोय खरंच.
मंचुरियन सारखा वास येतोय मी मम्मी मला.
खरंच तसा येतोय.
आणि मी इथे ना हे बघा गरम मसाला घेतलाय, तिखट घेतलंय आणि धनिया पावडर घेतली आहे, ते पण मी टाकून देते, झाले. आणि इथे मी सांबर मसाला घेतलाय. सांबर हा मसाला तिखट नाही राहतो.
इतका.
तर मी ना हळद टाकलेली नाही, आपण याच्यात हळद टाकली त्याच्यामुळे मी मसाल्यांमध्ये हळद टाकली नाही. आणि इकडे मी इडल्या सुद्धा लावून घेतल्या आहे. मुलांना आहे ना भूक लागून गेलेली आहे खूप जोराची. ते हो ते म्हणताय कधी होणार मम्मी, त्यांना बी कंटाळा यायला लागून गेला. तर झालेलं जे माझं आता सांबर, आता काही नाही वेळ लागणार बेटा. तर मी ना खट्टापणा यायला पाहिजे ना सांबरला, थोडा खट्टापणा राहतो, तर मी इथे ना निंबू पिळून घेते. मी इथं दीड लिंबू घेतलाय. आपला सांबर थोडा जास्त आहे ना त्याच्यामुळे थोडा खट्टा बी व्हायला पाहिजे. मी आमचूर पावडर वगैरे काही टाकत नाही, तर निंबू पिळून टाकून देते मी, खूप छान टेस्ट येते.
आमचूर पावडर म्हणजे कसं लागतं मम्मा?
खट्टाच राहतो तो खट्टा. हे बघा, तर आपला मसाला आणि डाळ बघा किती छान झाली, लौकी पण छान शिजली आपली.
तर ना ते पातेलीमध्ये ना जास्त होऊन गेला, म्हणजे फुल भरून गेली होती, तर मी या पातेलीमध्ये ओतून घेतला. आणि आपण इथे ना लिंबाचा रस काढला होता, तो टाकून देते, खट्टपणा यायला.
नमक टाकलंय का?
टाकले. आणि मी त्याच्यातच नमक टाकून दिलेलं होतं. आणि आपण शेवग्याच्या शेंगमध्ये पण नमक टाकलेलं होतं, तर नमक नमक टाकायची गरज नाही आहे.
दाखव मला थोडंसं.
तर मला वेळच भेटला नाही, मी बाजारात गेलेली होती आणि आल्या आल्या मोबाईल घेतला हातात, म्हटलं अजून आठवण पडून जाईल ब्लॉग चालू करायची. तर मी इथं काय आम्ही इथं आणले आंबे आणले, शंभरचे दीड किलो भेटले, घेऊन आले आमरस मिमरस काय.
थांबा. नाही, आमरस नाही.
आणि कैऱ्या आणल्या पन्नासच्या दोन किलो भेटल्या मला. आणि या कलमी कैऱ्या आहे म्हणे, तर मग मी या दोन किलो घेऊन आली.
पाव नानी तुझ्या नशिबात झाला.
तर भाजीपाला भाजीपाला इतका महाग झालेला आहे, तर घ्यायला म्हणजे ना काय घ्यावं आणि काय नाही असं होऊन गेलेलं आहे.
पाव पाव
भाजीपाला खूप महाग आहे.
पाव पाव पाव.
तर बटाटे मला तीस रुपये किलो भेटले, मी एकच किलो आणले, मग आहे बाकीचे पडलेले म्हटलं तर मग मी तीस रुपये किलो ते घेऊन आली. आणि कैरी पन्नासची दोन किलो घेऊन आली. तुम्हाला आता सांगितलं कैरी खूप छान आहे आणि मला आवडते, जेवणासोबत छान राहते.
गोड आहे का?
काय माहिती दोन सरक. आणि त्या पिशवीमध्ये काय दाखव ठेवायचे सर्व सामान, नाही तर मग ते ना गले गले होऊन जात.
जाऊ दे आता नाही खाणार.
आणि आज दुपारी ना फ्रीज वगैरे साफ केलं, त्याच्यामुळे मला उशीर होऊन गेला.
आंबा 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 आंबा
पूर्ण घर क्लीन केलं होतं आणि तेव्हाच गेली होती मी बाजारात. आणि गुड्या म्हणे मला वडापाव खायचा आहे, तर मग मी ना द दोन लाद्या वडापावच्या पाव लाद्या घेऊन आली. आणि भाजी भाजीसुद्धा करून गेली होती सकाळी, बटाटे बॉईल करून गेली होती मी.
आंबा
ऐ मला बोलू देते का? तर इथं मी भाजी करून गेलेली आहे, तर ती भाजी मिक्स करायची बाकी आहे अजून, म्हणजे करून गेलेली तशी, पण तरी हाताने अजून मिक्स करीन मी ती. हे बघ कशी. आणि खूपच महाग भाजीपाला झालाय बे इथं. कोथिंबीर तर डायरेक्ट पन्नास रुपये पाव कोथिंबीर झालेली आहे,
दहाची नाही.
पन्नास रुपयाची पावशेरभर. तर मी पावशेरभर घेऊन आली, लागते ती मला आणि मी प्रत्येक भाजीमध्ये यूज करते. हे बघा पावशेरभर घेऊन आली, ती लगेच साफ करून ठेवावं लागेल, नाही तर खराब होऊन जाईल इतकी महाग कोथिंबीर. हा भेंडी चाळीस रुपयाची अर्धा किलो भेंडी.
बापरे, ये तो कमाल की चीज है
काय हे काढताय ही भेंडी ठेव खाली.
ना.
आणि भाजीपालामध्ये काहीच आणलं नाही एवढं, काहीच ब म्हणजे मला आवडलंच नाही. गवार होती, गवार पण अशी निंबर होती, त्याच्यामुळे ती काही आवडली नाही. आणि भाजीपाला पण आलेला नव्हता एवढा. मी नुसतं तुम्हाला भाजीचा रेट सांगते, जळगावमध्ये काय रेट चालू आहे बुवा असं. खूप महाग आहे भाजी. तर म्हणजे तीस रुपये. आणि भेंडी, हिरवी मिरची पण मी चाळीसची अर्धा किलो घेऊन आली. मिरची लागते मला. आपल्या कसं क आपण खानदेशी म्हणून ठेचा वगैरे, ठेचा बी राहिला ना तरी भाकरीसोबत तर आम्हाला आवडतो. मग मी ना अर्धा किलो घेऊन आली भेंड्या पण केलं. तर असा राहतो मग, असा आहे आपला आठवडे बाजार. बाजारात काहीच नव्हतं तर घ्यायचं मनच झालं नाही माझं. आणि असंच होतं मग खाय प्यायचं केळी वगैरे तेच होतं. तर तर मुलं खातच नाही आहे, केळी बी खात नाही ते आजकाल, काहीच खात नाही आहे, त्याच्यामुळे मी आणत नाही आहे. आणि सफरचंद वगैरे जे आणले ना ते मध्ये ना लाल निघत आहे, त्याच्यामुळे मी ते पण म्हणजे खाऊ देत नाही मुलांना. तर आता झाला. आणि एका वेळेस ना मी गावात जाणार एक दिवशी, आता शनिवारी यांना जर सुट्टी राहिली तर मग गावात जाणार. मला कांद्याची गोणी पण आणायची आहे, काही लसूण बी आणायचं आहे. उन्हाळ्याचं मी अजून काहीच घेतलेलं नाही आहे, माझा असेच दिवस जात आहे, वेळच भेटत नाही मला. तर तर मला कांद्याची गोणी आणि लसूण पण आणायचं आहे, ते घ्यायला जाणार तेव्हा पोरांना फ्रूट पण आणणार. तर फ्रूट आणलेच नाही मी, होते तिथं केळी वगैरे पण होते, पण मला काही बरोबर वाटले नाही ते, असे पिकलेले व्यवस्थित नव्हते, तर मी मी काही घेतलं नाही. तर आंबे बरे वाटले तर मी आंबे घेतले. बाकीचे पण होते पन्नास रुपये किलो आले, ते काही घेतले नाही मी. शंभरचे दीड किलो भेटले ते घेतले मी, चांगलेच आंबे घेतले मी. तर चला, इडल्या पडलेल्या आहे दोन तीन, पण मग ते मुलं नाही म्हणताय आता खायचं, तर मला आता वडापाव बनवून द्यायचा आहे त्यांना, तर तेव्हा मुलं खातील. तर वडापाव बी झाले माझे, फक्त एकच हे राहिलेलं आहे, तर असे गोळे करून ठेवले. आणि बाकीचा भाजीपाला पण मी रचून दिला आहे, पूर्ण भाजीपाला रचून दिला आहे. लगेच म्हटलं किचन साफ करून घे. तर हे इडलीच्या भांड्यात दोन तीन इडल्या पडल्या आहे ना, ते आता कंटाळा येतोय, ते आता पूर्ण आवरून घेईन आणि मग साफ करीन. आणि इथं आहे ना मी मिरच्या पण साफ करून ठेवून दिल्या, भेंडी वगैरे सर्वच ठेवून दिलं मी. दोन भेंड्या तर सर्व मी ठेवून दिलं. आंबे वगैरे सर्व क्लीन करून घेतलं गॅसवटा, नंतर आता क्लीन करीन. आता वडापाव गरम गरम खायला देते मुलांना, मुलं पण जेवण करतील. मेथीची भाजी पण मी काढून ठेवली आहे, ती साफ करून घेईन. वडापाव वगैरे खाल जेवण केलं की मग हे साफ करून घेणार. अशीच जर ठेवली ना लगेच खराब होऊन जाईल, वीस रुपये वाया जातील. त्याच्यामुळे ना मी मी मेथीची भाजी साफ करूनच झोपणार आहे. तर चला आता वडापाव पण झालेले, मुलांना देते मी पहिले जेवायला.
एक मिनिट, ते उलटून घेते. आणि वडापाव खूप आवडतो आमच्याकडे. आम्ही बाहेरचं देतच नाही आहे मुलांना. बाहेरचं तेल मला म्हणजे ना विश्वासच बसत नाही माझा, तर मी मुलांना देतच नाही. किती बी काही झालं, किती बी थकून आली तर मग मी पहिलेच करून ठेवते मुलांना. तर ते सांगताना लगेच मी दुसऱ्या दिवशी जरी करीन तर करीनच. तर चला मी आता हे आवरून घेते, पूर्ण क्लीन करून घेणार. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.